हरे कृष्णा. अर्जुनाने पृच्छा केली, हे कृष्ण, शास्त्रविधीचे पालन न करता स्वतःच्या धारणेनुसार पूजन करतात त्यांची काय अवस्था असते? ते सत्वगुणी, रजोगुणी किंवा तमोगुणी असतात. चौथ्या चौदाव्या अध्यायाच्या एकोणचाळीसव्या श्लोकामध्ये म्हटले आहे की विशिष्ट प्रकारच्या उपासनेवर श्रद्धा असलेला मनुष्य क्रमश ज्ञानाच्या स्तरापर्यंत उन्नती होतो आणि शांती समृद्धीच्या परमसिद्धीला प्राप्त होतो. सोळाव्या अध्यायामध्ये म्हटले आहे की जो शास्त्रविधीचे अनुसरण करीत नाही त्याला असुरी म्हटले जाते आणि श्रद्धेने शास्त्रविधीचे पालन करतो त्याला देवता म्हटले जाते. आता जर श्रद्धावान मनुष्य शास्त्रामध्ये उल्लेख नसलेल्या नियमाचे पालन करीत असेल तर त्याची कोणती स्थिती असावी, या अर्जुनाच्या शंकेने शंकेचे निरूपण श्रीकृष्णांनी करावायचे आहे. जे लोक एखाद्या सामान्य मनुष्याची निवड करून त्याला परम परमेश्वर मानून त्याची पूजा करतात ते सत्वगुणी, रज रजोगुणी आणि तमोगुणी आहेत. अशा लोकांना जीवनातील सर्वोच्च सिद्धी प्राप्त होत असते. वास्तविक ज्ञानामध्ये स्थित होऊन स्वतःची परमोच्च सिद्धावस्था अवस्थेप्रत प्रगती करणे हा शक्य आहे का? जे लोक शास्त्रविधीचे अनुसरण करीत नाही परंतु ज्याची कशावर तरी श्रद्धा आहे आणि जे देवदेवतांना किंवा देव मनुष्याची पूजा करतात त्यांना आपल्या प्रयत्नात यश प्राप्ती होते काय? हे सर्व प्रश्न अर्जुन कृष्णासमोर मांडत आहे. हरिओम तत्सत. श्री भगवान म्हणाले, देहधारी आत्म्याचे प्राप्त केलेल्या असुरी प्रकृती गुणा गुणानुसार मनुष्याची श्रद्धा सात्विक, राज राजसी आणि तामसिक ही तीन प्रकारची असू शकते. या याविषयी आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. कृष्ण उवाच. जे शास्त्रविधींना जाणत नाही जाणतात परंतु सुस्तपणा आणि आळशीपणामुळे जे शास्त्रविधीचे पालन करणे सोडून देतात त्यांचे नियंत्रण त्रिगुणाद्वारे केले जाते. जीवांना आपल्या सात्विक, राजकीय आणि तामसिक गुणांनी युक्त पूर्वकर्मानुसार विशिष्ट प्रकारचा स्वभाव प्राप्त होतो. जीवाच्या प्राकृतिक गुणाशी असणारा संग अनादी काळापासून चालत आला आहे. जीव हा प्रकृतीच्या संपर्कात असल्यामुळे त्याच्या विविध प्रकृती विविध प्रकृती गुणाशी असलेल्या सर्वागुण त्याला विविध प्रकारचे स्वभाव प्राप्त होतात. तथापि मनुष्याने जर प्रामाणिक आध्यात्मिक गुरुचा संग केला आणि शास्त्रविधीनुसार आचरण केले तर त्याचा स्वभाव बदलणे शक्य होते. हळूहळू तो तमा तमा तमोगुणापासून सात्विक गुणात अथवा रजोगुणापासून सात्विक गुणात उन्नत होऊ शकतो. निष्कर्ष हाच आहे की एखाद्या विशिष्ट गुणासाठी श्रद्धा, अंधश्रद्धा मनुष्याला स्थित स्थितावस्थेत उन्नत करण्या करायला सहाय्य होत नाही. म्हणून मनुष्याने प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या संगतीत दक्षतेने व चातुर्याने सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे. अशा रीतीने मनुष्य उच्चतर गुणात स्थित होऊ शकतो. हे भारत, विविध गुण प्राकृतिक गुणाच्या अंतर्गत मनुष्याला जीवनास अनुरूप अशी विशिष्ट प्रकारची श्रद्धा त्याला प्राप्त होते. जीवनाचे प्राप्त मनुष्याच्या जीवनास अनुसरून अशी विशिष्ट प्रकारची श्रद्धा त्याला प्राप्त होते. जीवनाने प्राप्त केलेल्या गुणानुसार जे विशिष्ट श्रद्धा श्रद्धाच्या प्रकारच्या श्रद्धेने युक्त असल्याच्या मनुष्य हा कसाही मनुष्य हा कसाही कस कसाही असला तरी त्यामध्ये एक विशिष्ट श्रद्धा असते. परंतु त्याने प्राप्त केलेल्या स्वभावानुसार त्याची श्रद्धा सात्विक, राजसिक राजकी राजसिक आणि तामसिक मानली जाते. अशा रीतीने आपल्या श्रद्धेनुसार विशिष्ट गुणाचा संग करतो. परंतु पंधराव्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जीव हा मूळ भगवंताचा अंश आहे. म्हणून स्वभावात जीव हा त्रिगुणातीत असतो. मनुष्याला जेव्हा भगवंताशी असणाऱ्या आपल्या संबंधाचे विस्मरण होते तेव्हा तो भौतिक प्रवृत्तीच्या संपर्क संपर्कात येऊन बद्ध होतो. तेव्हा तो विविध प्रकारच्या प्राकृतिक संग करून स्वतःचे अलग असे स्थान निर्माण करतो. प्रनि पनिपा पण परिणामत प्राप्त होण्याची श्रद्धा आणि सात्विक जीवन हे केवळ भौतिकच असते. मनुष्याला जर जरी सर्व काही धारणा किंवा जीवनाविषयी कल्पना असल्या तरी मुळात तो निर्गुण अर्थात नि त्रिगुणातीत असतो. म्हणून भगवंतांनी आपला संबंध पुन्हा प्रा प्रस्थापित करण्यासाठी मनुष्याला प्राप्त होई भौ भौतिक विकारातून मुक्त झाले पाहिजे. भगवतधामामध्ये भगवतधामामध्ये परत जाण्याचा कृष्ण भावना हा निर्भय मार्ग आहे. जर मनुष्य कृष्ण भावनाभावी स्थिर झाला तर त्याला मार्गानुसार त्याची मोक्षप्राप्ती प्राप्ती सुनिश्चित होते. जर त्याने आत्मसाक्षात्काराचा मार्ग स्वीकारला नाही तर तो निश्चितच त्रिगुणात्मकद्वारे प्रभावित होईल. या श्लोकामध्ये श्रद्धा हा अत्यंत महत्व महत्त्वपूर्ण आहे. श्रद्धेचा उद्गम मूलतः सत्वगुणापासून होतो. मनुष्याची श्रद्धा ही देवतेवर किंवा काल्पनिक परमेश्वरावर अथवा मानसिक तर्कवादावर असू शकते. मनुष्याची दृढ श्रद्धा श्रद्धा ही सत्वगुणी कर्मामुळे उत्पन्न होते. परंतु भौतिक बद्धावस्थेत कोणतेही कर्म पूर्णतः शुद्ध होऊ शकत नाही. ही कर्मे मिश्र शुद्ध स्वरूपाची असतात व शुद्ध सत्वगुणानुसार नुसार नसतात. विविध सत्वगुण या दिव्य असतो. विशुद्ध सत्वगुण हा दिव्य असतो आणि विशुद्ध सत्वगुणामध्ये सत्वगुणाद्वारे प्रदूषित होऊ शकतो. हे प्रदूषित प्राकृतिक गुण हृदय व्यापून टाकतात. म्हणून विशिष्ट प्राकृतिक गुणांच्या अंतर्गत संपर्कात असणाऱ्या.